चष्मा खरेदी करा लोनवर. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्सची धमाकेदार ऑफर. सिंधुदुर्गात प्रथमच चष्मा लोनवर खरेदी करण्याची सुविधा. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्स, सनराईज टॉवर, महाडिक कंपाऊंड, नरडवे फाटा, कणकवली. गोगटे सांस्कृतिक भवन, आपला बाजार समोर, जामसंडे, देवगड रोड. मोबाईल 8412019084, 9673736459. बजाज फायनान्स, अटी आणि शर्ती लागू. फेस्टिवल ऑफर, चष्मा फक्त 599 रुपये पासून पुढे, गॉगल 199 रुपये पासून पुढे. अनुभवी नेत्र चिकित्सक, प्रोग्रेसिव्ह लेन्स, मुलांच्या ऑनलाईन अभ्यासासाठी ब्ल्यू ब्लॉक लेन्सेस आणि सोल्युशन्स. विक्रीनंतर चष्म्याचे रिपेअरिंग आणि मेंटेनन्स मोफत. आमच्या सर्व्हिस शाखा सावंतवाडी, मालवण, वैभववाडी, बांदा, शिरोडा, आरोंदा.
ग्रामीण खेळाडूंमधूनच भविष्यात राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू निर्माण होतील. कबड्डीपटूंच्या क्रीडा कौशल्याला वाव देण्याचं काम कलंबिस्त सारख्या सह्याद्री पट्ट्यातील ग्रामीण भागात सातत्यानं होत आहे, ही कौतुकास्पद बाब आहे. 15 वर्ष सातत्याने कबड्डी स्पर्धा भरवणाऱ्या या गावामध्ये कबड्डी मैदान सुद्धा होणं गरजेचं आहे आणि यासाठी शासन स्तरावरून लागणारा निधी आणून देण्याची जबाबदारी आमची असेल, असे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अबिद नाईक यांनी सांगितले. राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष अबिद नाईक यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचे उद्घाटन कलंबिस्त येथे करण्यात आले. या स्पर्धेमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नामवंत 15 कबड्डी संघ सहभागी झाले आहेत. यावेळी व्यासपीठावर राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस सुरेश गवस, राष्ट्रवादी जिल्हा उपाध्यक्ष संदीप राणे, प्रांतिक सदस्य सत्यजित धारणकर, तालुकाध्यक्ष उदय भोसले, सदस्य गुरुदत्त कामत, कलंबिस्त गावचे उपसरपंच पास्ते, राष्ट्रवादी जिल्हा प्रतिनिधी अमित केतकर, गणेश चौगुले, सचिन अडुळकर, संतोष कोकाटे तसेच विजय कदम मित्रमंडळाचे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
आज महत्वाचं म्हणजे आज हा कार्यक्रम मी पहिल्यांदाच इथे येऊन पाहतोय आणि ह्या कलंबिस्त सारख्या आज ग्रामीण भागात एवढ्या उत्स्फूर्तपणे खेळण्यासाठी हे लोक आज जमतायत आणि माझ्या मते थोड्या वेळाने आणि फुल होईल ग्राउंड. पण एक महत्वाचं म्हणजे ही ह्या गावात कबड्डी स्पर्धा भरवणे, नागरिकांना एक, ह्या लोकांना एंटरटेनमेंट, त्याचबरोबर एक चेतना देणे, एक उत्साह निर्माण करण्याचं काम आम्ही राष्ट्रवादी पक्षातर्फे विजय कदम यांच्या मित्रमंडळातर्फे करतोय. ही एक अभिमानाची गोष्ट आहे. पक्ष बाजूला ठेवा, परंतु असलं काम करणारा लोक, कोण माणूस असेल किंवा कार्यकर्ता, सामाजिक कार्यकर्ता असेल, त्याने अशा प्रकारचे कार्यक्रम घ्यावे जेणेकरून त्याचा समाजाला उपयोग होईल. सरपंच मॅडम, तुम्हाला एकच सांगतो आणि उपसरपंच, की आज आपण हा खेळ खेळतो. खेळ खेळण्यापेक्षा एकसंघपणे आपण त्या लोकांमध्ये बघा, कोण जिंकतं कोण हरतं, पण जिंकल्यानंतर हरलेल्या प्लेयरना सुद्धा आपण त्याच पद्धतीने त्याचं स्वागत करतात. ही एक आपल्याकडे संस्कृती आहे भारत देशात, महाराष्ट्रात.
आज या कार्यक्रमानिमित्त या व्यासपीठावरती आमचे तालुक्याचे अध्यक्ष राष्ट्रवादीचे उदय भोसले, प्रदेशचे सरचिटणीस आमचे गवत साहेब, त्याचबरोबर जिल्ह्याचे उपाध्यक्ष संदीप राणे, जिल्हा प्रतिनिधी आमचे गुरुदत्त कामत, जिल्हा प्रतिनिधी जिल्हा सचिव सत्यजित धारणकर, त्यानंतर या गावच्या सरपंच मॅडम, उपसरपंच सर, मेजर साहेब आणि उपस्थित सर्व ग्रामस्थ, मी या सर्वांना, या ग्रामस्थांना एकच विनंती करतो. गेली 15 वर्ष विजय कदम ह्या भागात ज्या पद्धतीने ही स्पर्धा भरवतो, तर त्या पद्धतीत थोडासा बदल झाला पाहिजे, तिथे कुठेतरी सुधारणा झाली पाहिजे. मॅडम, तुमची जबाबदारी आहे की या पद्धतीचा खेळ घेताना तो कुठच्याही पक्षाचा नेता असो किंवा कुठच्याही पक्षाचा कार्यकर्ता असो, तो जो आयोजन करत असेल त्याला 15 वर्षात तुम्ही मैदान मिळवून दिलं नाही. ह्या पुढच्या काळात तुम्ही त्यासाठी ग्रामपंचायत स्तरावरती चांगल्या पद्धतीचं तुम्ही कुठेही या गावात मला वाटत नाही कोण नाही म्हणणार नाही, कोण या ग्रामस्थ बुवा 1-2 गुंठे जागा या मैदानासाठी द्या, ती जागा ताब्यात घ्या. जागा ताब्यात घेतल्यानंतर पुढची जी काय प्रोसिजर असेल, त्याला लागणारा निधी असेल, मी तुम्हाला आश्वासित करतो त्या पद्धतीने छोटंसं मैदान करून जर 15 वर्ष या गावात स्पर्धा होत असेल आणि त्यासाठी आम्हाला राष्ट्रवादीतर्फे शासनाकडून निधी आणण्यासाठी जर तुम्ही मदत केली, तुमचा काही प्रस्ताव ही मदत होईल ती तुमच्या ग्रामपंचायत स्तरावरतीच होईल. तुम्ही प्रस्ताव केला तरच तो राज्य शासनाकडे जाऊ शकतो आणि त्याची हालचाल आम्ही करू शकतो. आम्ही सर्व सर्व सक्षम आहोत. तर तुम्हाला आज या प्रामुख्याने विनंती करतो की विजय कदम असो नाही तर आणि कुठच्याही पक्षाचा असो किंवा सामाजिक कार्यकर्ता असो, या प्रकारचे खेळ जर घेत असेल तर त्या कार्यकर्त्याला किंवा त्या माणसाला उत्साही करण्यासाठी तुम्ही मागे राहू नका. तुम्ही कुठच्या पक्षाचे आहेत मला माहित नाही, पण मी एकच सांगतो की मी राजकारणापेक्षा समाजकारणात काम करणारा माणूस आहे. कणकवली तालुक्यात आज क्रिकेट स्पर्धा असो, कबड्डी स्पर्धा असो किंवा तालुक्याच्या बाहेर देवगड, वैभववाडी ह्या भागात सुद्धा मी आता कुडाळ तालुक्यात सुद्धा त्या दिवशी क्रिकेटची स्पर्धा राष्ट्रवादी म्हणून घेतली. तर जाण्याचं कारण काय, आज सुद्धा मी कोल्हापूरमधून आलोय. कोल्हापूरमधून येण्याचं कारण मी सकाळी 5 वाजता उठून निघालो. उदयला बोललो मी येतो, पण नाही आलो तर तू उद्घाटन करून घे. पण उदय म्हणाला की तू आलं पाहिजे. माझ्या मनात एक वाटलं की नाही, आपण गेलं पाहिजे. आंबोली मार्गे येऊन आज मी तुमच्याकडे सकाळपासून 7 वाजल्यापासून आता 8 वाजले प्रवास करतोय, सगळी कामं करून आलोय. कुठल्याही प्रकारचं विश्रांती न घेता मी तुमच्या समोर उभा आहे. याचं कारण की आम्ही जर तुमच्या समोर उभे ठामपणे राहिलो, उत्साह निर्माण केला तरच तुमच्यात उत्साह निर्माण होईल. तुम्हाला प्रामुख्याने एकच सांगतो, तुमच्या सगळ्या ग्रामस्थांच्या पुढ्यात सरपंच मॅडम उद्यापासूनच तुमची काय असेल ती कारवाई, कोणाकडनंही 1-2 गुंठे 4 गुंठे जागा घ्या.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.